शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी.
फळे रसाळ
एक तुम्हाला जाता जाता सांगून जातो, छत्रपती शिवाजी महाराज शंभूराजे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, ज्ञानोबारायांपासून तुकोबारायांपर्यंतचे सगळे संत यांचं नाव घेतल्यानंतर तुमची छाती अभिमानानं फुगत असेल, त्यांच्यासाठी बलिदान द्यायची जर तुमची तयारी असेल तर अभिमानानं स्वतःलाच सांगायचं, शरीरात आलेला रक्ताचा थेंब आणि थेंब फक्त हिंदूचा आहे, फक्त हिंदूचा आहे, हे खात्रीशीरच आहे. बीज बोये बबूल का आम का से खाय. लावलेली जर बाबुळे तर आंबे खातील काय? अहो शिवरायांना विरोध करणारी आपल्यातच काय, शंभूराजांना, ज्ञानोबा तुकोबांना, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना, आपल्यातलीच आहे. आणि ती सगळी परंपरा मोडीत जर कोणी काढली, ज्ञानेश्वर महाराज, अवघाचे संसार, अवघा म्हणजे सगळे सगळे, अवघाचे संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. आणि त्या भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या कष्टाला फळ आलं दादा. आज गावागावातला हरिपाठ चालू आहे, गावागावातला काकडा चालू आहे. आपला राम जो शिल्लक राहिला ना तो ज्ञानोबारायांमुळे शिल्लक राहिला. दादा मी तुमच्या अंगावर काटा येईल, दिंडोरी तालुक्याच्या पलीकडं सुरगाणा वगैरे परिसर आहे. असंच कोणत्या तरी पोराने माझी तारीख घेतली 6-7 महिने आधी, मला लोकेशन पाठवून ठेवलं. मी जसं जसं तिकडं गेलो, गाव 5 किलोमीटर अंतरावर राहिल्यावर मोबाईलची रेंजच गायब, एक काडी नाही, काडी गेलो रेंज डायरेक्ट फ्लाईट मोड झाला मोबाईल न करता. गाव 2 किलोमीटर अंतरावर राहिल्यावर डांबरी रस्ता संपला, मातीचा रस्ता, पुढं गाडी चालायची मागं फुपाटा उडायचा. मी म्हटलं पुढं गाव आहे का नाही का ट्रॅप आहे, घाम फुटला जरा, जरा धाडस केलं, म्हटलं जायचं. पुढे एक छोटासा घाट लागला, घाट उतरून खाली गेलो. गावात लाईट नव्हती, पण अशीच अभिमानानं छाती फुगली दादा. घाट उतरून खाली गेलो, असा कागदाचा मंडप होता हो, कागदाचा, ते प्लास्टिकच्या कागदाचा मंडप होता, केळीच्या फांद्या बांधलेल्या होत्या, आंब्याचे डाळे बांधलेले होते. आणि चित्र जे समोर दिसलं, त्या गावातल्या 100 महिला आणि 100 पुरुष पावल्या खेळत हरिपाठ करत होते.
मुद्दा काय सापडला माहितीये? छाती अशी अभिमानानं फुगली. अहो इतका बरं वाटलं कपाळाला आपण बुक्का लावतो त्याचं, इतकं बरं वाटलं हे धोतर नेसल्याचं. अहो 2025 मध्ये सुद्धा अशी गावं आहे की जिथं अजून मोबाईलचं नेटवर्क पोहोचलेलं नाहीये. 2025 मध्ये सुद्धा अशी गावं आहे जिथे अजून सिमेंटचा रस्ता पोहोचलेला नाहीये. पण त्या गावांमध्ये माझ्या ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठ शेकडो वर्षापूर्वी पोहोचलाय. हरिभजनी हे धवळिले जग, झाडू संतांचे मार्ग, आडराणी भरले जन. पिंजून काढल्या हो वाड्या वस्त्या या साधू संतांनी हो. आणि तुम्हाला आम्हाला माणसात बसवलं, जाग केलं. उठा जागेवारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. आणि त्यामुळं आपला हिंदू धर्म टिकला, आपले देवी देवता टिकले, आपला भगवा ध्वज टिकला. भगवान श्री तुकाराम महाराजांनी अभ्यास केला समाजाचा की अरे बाबा आपल्या वाडवडिलांनी इतकी क्रांतिकारी सगळे निर्णय घेतले, इतका समाज जोडून ठेवण्यासाठी प्रयत्न केलं, स्वतः जळ खाल्ली हो. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. तुकाराम महाराजांचं तर प्रपंचाचं नुकसान झालं. संसाराच्या नावे घालून या शून्य, वाढता हा पुण्य धर्म केला. स्वतःचं व्यक्तिगत नुकसान झालं, पण भगव्या ध्वजाच्या रक्षणासाठी आयुष्य समर्पित केलं. आज जेव्हा समाजाकडे पाहिलं, छोट्या छोट्या स्वार्थांसाठी, छोट्या छोट्या फायद्यांसाठी भगव्या ध्वजापासून लांब जातात आणि व्यक्तिगत स्वार्थासाठी नको ते स्वतःच्याच धर्माबद्दल बोलतात, स्वतःच्याच माणसांबद्दल बोलतात. वाईट वाटलं.